Chakur ahmadpur विधानसभा मतदारसंघाचे श्रीकृष्ण अर्जुन आज आपल्या सोबत आहेत. माननीय आमदार बाबासाहेबजी पाटील साहेब. साहेब, प्रथम तुम्हाला नमस्कार करतो.
नमस्ते नमस्ते
आमच्या महाराष्ट्र जीवन न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या या भेटीच्या माध्यमातून आम्ही Chakur आणि ahmadpur मतदारसंघातील जनतेचा कानोसा घेतला. त्या कानोसाच्या माध्यमातून लोक म्हणायला लागलेत की आता आमच्या गावात जागाच शिल्लक राहिलेली नाही, सिमेंट रोड असतील, नाल्यासाठी जागा शिल्लक नाही, असा एवढा मोठा भरभरीव विकास आपण केलेला आहे, म्हणून जनता आपल्या सोबत आहे. याच निमित्तानं आता आपण दसऱ्याच्या परिक्रमेमध्ये आहोत. तर साहेब, आपण या मतदारसंघातील जनतेला आता तुमचं पुढचं विजन काय आहे सांगा.
नमस्कार. आपल्याला दोन हजार एकोणीसला मतदारसंघातल्या जनतेने खूप मोठ्या ठिकाणी निवडून दिलं. मग ते आपली जबाबदारी असते की मतदारसंघामध्ये लोकाच्या उपयोगाचे कामं, लोकाच्या प्रगतीसाठी जे काही करता येईल ते आपण करायचा प्रयत्न केला. चाकूरमध्ये देखील आज बघितलं, त्या दिवशी आपण प्रत्येक वार्डामध्ये जवळ साडेसात साधारणतः वीस एक कोटीचा निधी Chakur शहरामध्ये दिला आहे. आणि प्रत्येक गावामध्ये मला वाटत नाही एखादी गाव शिल्लक असेल, राहिला असेल तर तिथलं काहीतरी डिस्प्यूट असलं तरच अशा प्रकारचा निधी आपण दिला आहे. पाणी पुरवठ्याची खूप गरज होती तिथे, कपिल माखणे नव्यानं नव्या ते झाले आणि मग त्या मोठं एवढं आदरणीय पाटील साहेबाचं गाव आहे, आपल्या नेत्याचं गाव आहे आणि Chakur शहर ही सतत माझ्या पाठीमागे राहतात. त्याच्यामुळं मला सतत तिथं लक्ष ठेवणं, त्या गावामध्ये विकास कामे करणं हे माझं कर्तव्य समजून आम्ही केलेलं आहे. आता पुढचं म्हणजे काय, तर आता ही पाईपलाईन झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज आपल्याला करायची आणि मग जागा कमी आपल्याकडे, आत्ता जागा काही हस्तांतरित नगराध्यक्षांकडून घेतल्या जिल्हा परिषदेच्या, पण बाकीच्या काही इमारती असतील, जे जे काही आपल्या विकासासाठी नगरपंचायतीसाठी जे लागणार आहे, मी आमदार म्हणून नगरपंचायतीला मदत करायला मी तयार आहे.
तर साहेब, आपण चाकूरमध्ये त्या भूमिपूजन सोहळ्यामध्ये एक चांगली घोषणा केलेली आहे, जे की Chakur तालुक्यातील तमाम रुग्णांच्यासाठी अत्यावश्यक जी बाब आहे. साहेब, थोड्या थोड्यासाठी लोकांना ट्रान्सफर केलं जात आहे लातूरसाठी, तर त्या ट्रामा केअर सेंटरच्या चालू होण्याबाबत आपण काय सांगाल?
हां, तर ट्रामा केअर सेंटरला आता देखील निधी आपण दिला आहे आणि टप्प्याटप्प्यानं मग निधी दिल्यावर काम चालू होईल, मशिनरी येईल, पुन्हा मग त्याच्यासाठी आपल्याला नवीन स्टाफ लागेल, त्याच्यासाठी ऑपरेटर लागतील, मशीन लागत्यात. आता ahmadpur आणि Chakur दोन्ही ठिकाणी ट्रामा केअर सेंटर उभारले.
की हायवे झाल्यामुळं अपघाताचं प्रमाण थोडंसं वाढतं. मग ह्या लोकाला वेळे वेळेच्या आत जर ट्रीटमेंट भेटली तर पुढे जे भविष्यात होणारं नुकसान कमी होतं. म्हणून त्या जे काही आपल्याला लागणार आहे Chakur शहरासाठी, आरोग्यासाठी, ते फुलफिल करायचं काम आमचं त्याला करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
साहेब, शासनानं जाहीर केलंय की ज्या मागच्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये जो पाऊस अति पाऊस झाला त्या पावसाचा निधी सुद्धा आपण शासन दरबारातून मंजूर करून आणला.
मित्र बघा, माग मागल्या दोन वर्षामध्ये तेवीसला सोयाबीनला भाव भेटला नाही, शेतकरी आमच्यावर नाराज होता. आमच्या लक्षात आला, आम्ही सरकारला विनंती केली बाबा काहीतरी शेतकऱ्याकडे आपलं लक्ष द्यावं लागेल. लोकसभेला फटका बसलाय, फटका महत्त्वाचा नाही, आमचा शेतकरी राजा हा इथं आम्हाला सुखी समाधान राहायला पाहिजे, त्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, ही भूमिका. मग सरकारने लगेच त्यावेळेस सोयाबीनला हेक्टरी पाच आणि दोन हेक्टरपर्यंत दहा हजार रुपये हे सगळ्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे पडले. यावर्षी पाऊस काळ चांगला झाला, अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळं सरकारने ते देखील आता आपल्या दोन तालुक्यामध्ये एकशे सात कोटी रुपये आता मंजूर केले, Chakur ला आणि ahmadpur ला मिळून, आणि ते दिवाळीच्या आत आपले पैसे सगळे खात्यावर पडणार आहेत. आमच्या लाडक्या बहिणीच्या संदर्भात आता तिसरा देखील हप्ता पडला आहे. आणि जे जे आपण सरकारने आमच्या घोषणा केल्यात, बोलल्यात, त्या सगळ्या कामाला गती आली आहे. युवा प्रशिक्षणाच्या संदर्भामध्ये आमच्या कारखान्यात तीस लोक घ्यायला लागले, घेतले, बँकेमध्ये तीस घेतले, संस्थेमध्ये तीस घेतले, की जेणेकरून त्यांना त्या ठिकाणी कामाचा अनुभव येईल आणि तो पैसा जो आहे सहा महिन्याचा, हे ट्रेनिंग आहे, ते सगळं सरकार देणार आहे त्यांना, आम्हाला नाही. समजा जर आमच्याकडे जागा असेल तर आम्ही भविष्यात त्यांनाच कामावर कंटिन्यू करू, जागा नसेल तर त्यांना थांबावं लागेल आणि प्रमाणपत्र, अनुभवाचं प्रमाणपत्र घ्यावं लागेल.
तर साहेब, लाडकी बहिणीला आपण शासनाच्या माध्यमातून तुम्ही प्रयत्न करून मतदारसंघातल्या सर्व लाडक्या बहिणींना आपण जी योजना दिली त्याबद्दल लाडक्या बहिणी आज खूप आशीर्वाद देत आहेत आणि त्या आनंदी आहेत. आता दिवाळीकरिता आणखीन आपण काही बहिणींना काही भेट देणार आहेत का?
कुठं बंद आहे आता? ते भेट दिली आहे, शिधा देऊ लागलो, राशन देऊ लागलो, जे जे आपल्याला द्यायचं होतं ते दिलं आपण, आणि बंद नाही, चालूच आहे ते.
तर साहेब, शेतकऱ्यांच्या बाबतीत आपण नेहमी लढता, व्यापाऱ्यांच्या बाबतीत आपण नेहमी लढता, शिक्षणाच्या बाबतीत आपला उपक्रम तर नेहमी चालूच आहे.
हो,
मात्र तालुक्यातल्या मतदारसंघातल्या जे सुशिक्षित बेकार आहेत, जे की आज अठरा, एकोणीस, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस वर्षाचे आहेत, शिक्षण घेऊन थांबलेले आहेत, त्यांच्यासाठी आपण शासन दरबारी काय लढा उभा करणार?
मला तरुणाला, पालकालाच विनंती आहे तुम्ही अशा प्रकारचं शिक्षण घ्या की तुम्ही शिकत असताना तुम्हाला कॉल आला पाहिजे. आपण जे शिक्षण घेऊ लागलो, आपल्याला जायचे ahmadpur ला आणि आपण चालव Chakur ला, ahmadpur लागेल का? आठवीपासूनच मुलांनी ठरवायचे की आपल्याला काय करायचं, त्याला कशाची आवड आहे. अगोदर त्याची आवड काय, त्याच्यानंतर त्याचा बुद्ध्यांक काय आणि त्याच्यानंतर आपली आर्थिक परिस्थिती काय, ह्या तिन्हीचा मेळ घालून मुलांनी शिक्षण घ्यावं. कोणतरी डॉक्टर झालाय, कोणतरी इंजिनियर झालाय, कुणाची तर नकल करायला जायचं नाही. आता इथं बसलेले कित्येक पोराला विचारू द्या, ग्रॅज्युएट काय इतिहास, हिंदी, भूगोल, ह्या विषयाचाच ना काही उपयोग नाही ना. उपयोग आम्हाला कम्प्युटर पाहिजे, एम एस सी टी पाहिजे, टॅली पाहिजे, एम कॉम पाहिजे, बी कॉम पाहिजे, I T I पाहिजेत, कृषी डिप्लोमा पाहिजेत. मग हे ग्रॅज्युएट काय फायदा, ह्याचा काही उपयोग नाही ह्या शिक्षणाचा. ते घेऊच नका, ते शिक्षणच घेऊ नका.